महाराष्ट्राच्या घराघरात हसत खेळत पोहोचलेला आणि सर्वांच्या मनावर राज्य केलेला आपला लाडका कार्यक्रम चला हवा येऊ द्या पुन्हा एकदा नव्या उमेदीने, नव्या जोशात आणि नव्या हसण्याच्या ढंगात परत येतोय. लाखो लोकांना खळखळून हसवणारा हा कार्यक्रम आता पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात आणि टीव्हीच्या पडद्यावर रंगणार आहे. सध्या या कार्यक्रमाच्या ऑडिशन्स मुंबई आणि ठाणे येथे जोरदार सुरू आहेत आणि खरंच सांगायचं तर त्या ठिकाणी गेल्यावर दिसणारं दृश्य म्हणजे हास्याचा खरा महोत्सव. कुठे कोणी विनोदी कविता सादर करतंय, कुठे कोणी स्वगत बोलतोय, कुठे एखादी भन्नाट मिमिक्री, तर कुठे कोणाचं भन्नाट नाटक. प्रत्येक जण आपली कला उपडून दाखवतोय, हसवतोय आणि प्रेक्षकांच्या मनात घर करण्याचा प्रयत्न करतोय. या Audition प्लेसेसवर तरुणांपासून ते थोडं वयस्क लोकांपर्यंत सगळ्यांचं तुफान गर्दी पाहायला मिळते. कोणाच्या डोळ्यात या मंचावर येण्याचं स्वप्न आहे, कोणाच्या मनात आपली कला दाखवण्याचा आत्मविश्वास आहे. आणि हो, काही जण तर इतकं भन्नाट परफॉर्म करतायत की पाहिल्यावरच वाटतं हसण्याचा नवा तडका यंदा निश्चितच तगडा असणार आहे. आजच्या धकाधकीच्या आणि तणावपूर्ण आयुष्यात हसणं खूप गरजेचं आहे आणि चला हवा येऊ द्या हे फक्त एक टीव्ही शो नाही, तर तो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा एक सुंदर प्रवास आहे. आणि यंदा या मंचावर कोण हसवणार, कोण गाजवणार ह्याची उत्सुकता महाराष्ट्रभर निर्माण झालीय. पुन्हा एकदा हास्याची नवी पखरण होणार आहे. जोक्स, स्केट्स, पात्र, अभिनय आणि प्रेक्षकांच्या टाळ्यांनी भारलेला हा मंच लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. आणि हो, या ऑडिशनच्या गर्दीतून उद्या कोणतं नवं हास्यतारकं महाराष्ट्राला गवासणार हे पाहणं नक्कीच रोचक ठरणार आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, मंडळी हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा घेऊन आले तुमचा आमचा सर्वांचा लाडका आवडता कार्यक्रम, ज्याचं नाव आहे चला हवा येऊ द्या.
टा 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 डा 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 टा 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 डा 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 टा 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 टा.
मंडळी,
चला हवा येऊ द्या, चला हवा येऊ द्या. चला हवा येऊ द्या, चला हवा येऊ द्या, चला हवा येऊ द्या, चला हवा येऊ द्या. अरे डोक्याला शॉट नको, हवा येऊ द्या. हं?
आणि येऊ दे रे बाबा, जिकडून येऊ द्यायची तिकडून येऊ दे, मागून पुढून खालून हवा येऊ दे रे बाबा.
ए बाबा, रो मत पुष्पा, ये तो दुनिया की रीत है. अरे ये दुनिया वाले न खुद चैन से जीते हैं न दूसरों को चैन से जीने देते. I hate yes Gangu, in आंसू को पोंछ दो, बहुत कीमती है रे. चला हवा येऊ द्या मध्ये आलाय.
अरे देवी सज्जनो, सगळ्यांना हसायचं आहे आणि हसवायचं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला हसवण्यासाठी महाराष्ट्राचा लाडका आणि आवडता शो चला हवा येऊ द्या पुन्हा एकदा आपल्या सेवेसाठी हजर आहे. तर मग बघूया आता कोणाची हवा महाराष्ट्रात होते ते.
हो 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 जय.
जय महाराष्ट्र, जय खानदेश.
हॅलो हॅलो, खूप खूप शुभेच्छा तुमच्या हॉटेलसाठी. Thank you.
खूप खूप शुभेच्छा सर. आपले ठाणे आणि आणखी काय?
आपला बदलापूर.
आपलं बदलापूर.
आपलं ठाणे आणि आपलं बदलापूर, क्या बात आहे.
आपला बदलापूर, क्या बात है. ये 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 ये
हवाई उद्याची हवा सगळीकडे.
चला हवा येऊ द्या.
चला हवा येऊ द्या.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.